SAVNER शहराची मुख्य समस्या बनलेल्या गडकरी चौक ते बाजार चौक या मुख्य रस्त्यावरील भाजीपाला दुकानांचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठी नगर प्रशासनाने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी संघमित्रा ढोके यांच्या अथक परिश्रमामुळे मुख्य रस्त्यावर भाजीपाला दुकानदारांना शहर प्रशासनाने मुख्य रस्त्यावरील राखीव अग्निशमन विभागाच्या जागेवर स्थलांतरित केले. परंतु कोरोना काळात नगर प्रशासन कोरोनाच्या साथीला तोंड देण्यास गुंतलेले आणि भाजीपाला विक्रेत्यांनी मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून रस्त्यांना वेढा घालण्यास सुरुवात केली आहे. कोरोना संकटाशी दोन हात करण्यात व्यस्त असलेल्या शहर प्रशासनाने या विषयावर विशेष लक्ष नसल्यामुळे प्रत्येक कुटुंबाची दोन पाच अशी दुकाने वाढत रस्ता गिळंकृत होऊ लागलेला आहे. तत्कालीन मुख्याधिकारी रवींद्र भेलावी यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचाही घेराव घालून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. तेव्हापासून नगर प्रशासनातील कोणताही कर्मचारी त्यांना या जागेवरून हटविण्यासाठी पुढे जाण्यास टाळाटाळ करू लागला. शहरातील आठवडी बाजार असल्याने सर्वच रस्ता या दुकानदारांनी व्यापले जात असल्याच्या तक्रारी प्राप्त होताच मुख्याधिकारी हर्षला राणे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना पाठवून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत दुकानदारांनी मज्जाव केला. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या गैरवर्तन आणि असभ्य वर्तनाची माहिती मुख्याधिकारी हर्षला राणे यांना होताच त्यांनी पूर्ण ताकदीशी मोर्चा सांभाळला.
किसने परमिशन दी? Press press I card पहनते जाओ, हमको भी नहीं पता चलता कौन है और क्या है.
कर्मचाऱ्यांच्या वारंवार येणाऱ्या विनंत्या आणि वारंवार येणाऱ्या तक्रारींची दखल घेत मुख्याधिकारी हर्षला राणे यांनी स्वतः आपल्या संपूर्ण टीमसह गडकरी चौकात पोहोचून सर्वप्रथम सर्व दुकानदारांना नगर प्रशासनाने आवंटित जागेवर जाण्याची विनंती केली. मात्र दुकानदारांनी त्यांना हलक्यात घेण्याचा प्रयत्न केला.
आपल्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या भूमिकेत यावे लागेल आणि पाहता पाहता पोलीस प्रशासन व शहर प्रशासनातील कर्मचाऱ्यांची संख्या वाढू लागली आणि दुकानदारांना हटविण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. प्रशासन आणि दुकानदारांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्यात, मात्र शहर प्रशासनाने पूर्ण ताकदीने दुकानदारांना रस्त्यावरून हटवून सुटकेचा निश्वास सोडला. या विषयावर मुख्याधिकारी हर्षला राणे यांच्याशी विदर्भ न्यूज प्रतिनिधी चर्चा केली असता ते म्हणाले की या सर्व दुकानदारांचे नुकसान व्हावे या उद्देशाने शहर प्रशासन ही कारवाई करत नाही. शहर प्रशासनाने व्यवसाय करण्यासाठी सर्वांना योग्य जागा दिली आहे, तरीही हे लोक रस्त्यावर उतरतात, ही चुकीची बाब आहे. आपल्या रस्त्यावर दुकानाचे थाटलेल्या रस्त्यांवरील वाहतुकीच्या समस्येबरोबरच अपघात, चोरीच्या घटना वाढू लागल्या आहेत. एकाच कुटुंबातील अनेक दुकाने थाटतात. ठरवून दिलेल्या जागेत ठरवून दिलेल्या जागेवर व्यवसाय करावा लागेल, अन्यथा शहर प्रशासनाला कठोर कारवाई करण्याचे भाग पाडावे लागेल. आणि शहराच्या या मुख्य समस्येवर मार्ग काढण्यासाठी शहरातील सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार बांधवांसह यावेळी सहकार्याचे आवाहन केले. Piyush Jhunjhuwadia, Vidarbha news, Saoner.